साताऱ्यातून कुंभमेळ्यासाठी धावणार लालपरी. दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सातारा आगारातून बस जाणार. सातारा स्वारगेट सातारा प्रवासी संघटना आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा आगारामार्फत प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी महाकुंभमेळा दर्शन फेरीसाठी लालपरी बस धावणार आहे. प्रयागराज येथे दिनांक 13 जानेवारी पासून महाकुंभमेळा सुरू झाला आहे. हा कुंभमेळा दिनांक 26 फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. कुंभमेळा हा एक ऐतिहासिक क्षण मानला जातो. महाकुंभमेळ्यासाठी अनेक भाविक जात असतात. सातारा जिल्ह्यातील भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी महामंडळाच्या सातारा आगारातून कुंभमेळ्यासाठी थेट एसटी बस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही हिरकणी बस दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सातारा आगारातून प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी धावणार आहे. प्रयागराज, वाराणसी, उज्जैन आणि सातारा अशी ही महाकुंभमेळा दर्शन फेरी आहे. 5 दिवस 5 रात्री ही दर्शन फेरी होणार आहे. त्यासाठी प्रति व्यक्तीस 7,000 रुपये प्रवास खर्च येणार आहे. लांबचा प्रवास असल्याने भाविकांना प्रवासासाठी सातारा आगारातून हिरकणी बस देण्यात येणार आहे. पुशबॅक सीट, चार्जिंग पॉइंट, कुशल आणि अनुभवी चालक या बससाठी देण्यात येणार आहे. भाविकांनी अधिक माहितीसाठी सातारा आगाराशी संपर्क साधावा असे आवाहन स्थानिक प्रमुख राहुल शिंगाडे आणि आगार व्यवस्थापक रत्नकांत शिंदे यांनी केले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.